केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी गडकरी यांनी पुन्हा एकदा पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांबद्दल सुतोवाच केलं. कळमेश्वर येथील एका कार्यक्रमादरम्यान गडकरी म्हणाले की जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांना सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं तर पक्षाचा जितक्या वेगानं विकास झाला तितक्याच वेगानं पक्ष खाली येण्यास वेळ लागणार नाही.
स्थानिक भाजप नेते राजीव पोद्दार यांच्या राजकीय प्रतिनिधित्वाच्या जबाबदारीबद्दल गडकरींनी भाष्य केलं. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित होते. मात्र हे सूचक वक्तव्य करताना गडकरींनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर पक्ष या विषयावर निश्चितच निर्णय घेईल असा विश्वासही व्यक्त केला.
या शहरामध्ये डॉक्टर पोद्दार सारखा एक अतिशय उत्तम, प्रामाणिक, चांगला कार्यकर्ता आहे. आता याचं दुःख आहे की बावनकुळे साहेब काही त्याच्यावर न्याय करत नाही. कारण असं आहे की चांगला माणूस असतो, घर की मुर्गी डाल बराबर. त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या काय आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्याची आठवण लक्षात ठेवा.